नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस तुम्ही पाहत आहात युट्यूब चॅनेल. आज घोणशेत या ठिकाणी वैशाली गौतम सोनवणे यांची वडगाव नगर परिषद नगर पंचायत नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल घोणशेत ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला. खरंच घोणशेत मधून एक सामान्य कुटुंबातील एक व्यक्तिमत्व हे वडगाव नगरपंचायत या ठिकाणी जाऊन नगरसेवकपदी विराजमान होतं आणि ते त्यांची निवड होते नगरसेवकपदी. खरंच हा एवढा मोठा त्यांचा प्रवास आपण जाणून घेऊ. यांच्या मागे खरंच म्हणजे काय त्यांचा प्रवास आहे एवढा मोठा, म्हणजे नगरसेवकपदी ते निवड झाली आणि वडगाव या ठिकाणी, काय सांगू शकता तुम्ही? तुमचा परिचय द्या पहिला.
माझं नाव सुनील सोनवणे. आज खरं तर वडगाव जे तालुक्याचं ठिकाण आहे, ह्या तालुक्याच्या ठिकाणी आज आमची लहान भावजे ही आज नगरसेविका होती. हा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. मलाच नाही तर आमच्या आपल्या पूर्ण गावाला हा अभिमान आहे. आणि त्या निमित्ताने आज हा त्यांचा सत्कार समारंभाचा आम्ही हा कार्यक्रम ठेवला होता आणि तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा पार पडला. परंतु त्यांचा प्रवास खरं तर गेले 5 वर्षामध्ये आमचा पराभव झाला. त्या पराभवाचा खरं वाचपा आज आम्ही तो चांगल्या पद्धतीचा काढला आणि 115 मतांनी आम्ही आज निवडून आलो. आणि खरोखर गौतम भाऊचं हे जे कार्य आहे, त्या वडगाव सारख्या ठिकाणी किंवा गावामध्ये सुद्धा राहणीमान प्रत्येकाशी चांगलं राहणं, चांगलं बोलणं, चांगलं वागणं, म्हणून आज त्यांचा तो विजय झालेला आहे. आणि हा विजय असाच होत राहील इथून पुढं. त्या आज आमच्या वहिनी आल्यात, परंतु याच्यानंतर आमचा गौतम भाऊ नगरसेवक झाला पाहिजे, अध्यक्ष झाला पाहिजे, ह्या त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भाऊ, काय सांगू शकता, तुम्हाला किती आनंद होतोय? कारण की तुमच्या स्वतः पत्नी वडगाव शहर नगरपंचायत मध्ये नगरसेविका म्हणून काम करणार आहे, तुम्हाला काय आनंद होतो यार?
आनंद म्हणजे मला आता सगळ्यात जास्त आनंद म्हणजे आमच्या घरच्यांना झालेला आहे, माझ्या मित्रमंडळींना झालेला आहे. कारण ही माझ्या वाडवडिलांची पुण्याई म्हणायचं की मी या छोट्याशा गावात जन्माला आलो, या गावाची पुण्याई म्हणून मी वडगाव ठिकाणी आमच्या वडिलांच्या नोकरी संबंधाने वडगाव ठिकाणी राहण्यास गेलो. त्याच्यानंतर वडगावमधला प्रवास थोडासा खडतरच असायचा की सामान्य कुटुंबातला एक व्यक्ती वडगावमध्ये जाऊन जर ही नगरसेवक पदापर्यंत जात असेल तर ही बाब म्हणजे खूप मोठी आहे. माझ्या दृष्टीने या म्हणजे विजयाला गवसणी घालणं म्हणजे शक्य तर नव्हतंच, पण अशक्यही नव्हतं. कारण राजकारणात किंवा समाजकारणात कुठलंही काम करत असताना तुम्ही कधीच हार मानायची नसती आणि थकून जायचं नसतं. तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक जिद्दीने पुढे जर जात राहिले तर तुम्हाला यश हे 100% राजकारणात येणार. माझ्यासारखा घोणशेत या गावातून एक छोट्याशा खेडेगावातून, म्हणजे या गावाचं तालुक्यात जास्त नाव पण माहीत नसेल लोकांना, या गावातून मी आज वडगाव सारख्या ठिकाणी म्हणजे वडगाव शहराच्या नगरसेवक पदापर्यंत माझ्या पत्नीला पोहोचवतोय.
म्हणजे ही माझ्या वडिलांची किंवा माझ्या सहकाऱ्यांची पुण्याईच म्हणावं लागेल आणि त्याच्यात माझ्या भावांची यांची सगळ्यांची मला चांगली साथ मिळाली. आमच्या पाहुण्यांची, दाजी लोक, सगळे सगळे मित्रमंडळींनी चांगल्या प्रकारे मला साथ दिली.
म्हणजे तुमचं घर हे राजकारणामध्ये होतं का, का तुम्हीच पहिल्यांदा आले राजकारणामध्ये?
तसं आमचा राजकारणातला काही वारसा नाही, काही पिंड नाही. मी स्वतः वैयक्तिक स्वतः संघर्ष करत गेलो. थोडासा शालेय जीवनातून थोडासा राजकारणाचा अभ्यास घेत गेलो. पुढे पुस्तकं वाचायची, राजकारणी नेत्यांचा अभ्यास घ्यायचा, त्याच्यातून मला राजकारणाची थोडीशी आवड निर्माण झाली. पुढे वडगाव नगरपंचायत, ग्रामपंचायतला उमेदवारांचे प्रचार करायचं, त्यांच्या कार्यक्रमात अटेंड करायचं, कसं प्रकारे प्रचार करतात, काय करतात, इथून पुढे मला थोडीशी राजकारणाची जास्तच आवड झाली. आणि 2017 साली वडगाव नगरपंचायतचे ग्रामपंचायतचं नगरपंचायतीमध्ये परिवर्तन झालं आणि मला तिथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 2017 साली उमेदवारी दिली. त्याच्यात थोडंसं अपयश आलं. त्या अपयशाने मी काही खचून गेलो नाही. म्हणलं चला पुन्हा एकदा जिद्दीने आपण तयारी ठेवू. त्यास 5 वर्षानंतर म्हणजे ती 5 आणि 2 प्रशासकीय नंतरची 2 वर्ष, अशी 7 वर्ष मी 7
2000 म्हणजे 25चा याच्या मागचं तुम्हाला हात म्हणजे तुम्हाला साथ देणार तुमच्या मागचा चेहरा काय?
याच्या मागचा चेहरा म्हणजे मला सर्वात मोलाची जी साथ मिळाली ती या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनीलांना शेळके यांची आणि माझ्या वडगावचे जे नेते मंडळी आहेत म्हणजे सुनील भाऊ ढोरे, मयूरदादा ढोरे, या सगळ्या मंडळींनी मला चांगल्या प्रकारे साथ दिली. त्यांचं मोलाचं साथ मला लाभली आणि त्यांच्यात म्हणजे हा त्यांचाही विजय तेवढाच आहे जितकीतली सुद्धा मदत ही सुनीलांना शेळकेंनी केली. मी अण्णांचाही चांगल्या प्रकारे आभार व्यक्त करतो, कारण एक सामान्य म्हणजे माझं कुठं काही अस्तित्व नसलं, तिकीट गौतमला तिकीट द्यायचं, गौतम काम करेन, गौतम निवडून येईन, या अण्णांच्या लक्षात आल्यानंतर अण्णांनी मला तिकीट दिलं आणि अण्णांनी मला निवडून आणण्यात मोलाची कामगिरी केली. त्यांची टीम पण आपल्या संघ होती आणि माझी टीम त्याच्या बरोबर होती, त्यामुळे या सगळ्यांचा मेळ जुळून मला आज हा विजय संपादन.
अण्णांनी तुम्हाला हे जे अण्णाला फिक्स माहित होतं की तुम्ही नगरसेवक होणार म्हणजे होणार?
हो हो हो, अण्णांचा पूर्णपणे म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही मिटिंगला गेल्यानंतर अण्णांचं एकच वाक्य असायचं, गौतमचं काय काळजी नाही, गौतमचं शीट येणार आहे. म्हणजे या अण्णांना खात्री होती आणि मी माझ्या सहकाऱ्यांना आमचं एक असं विजन होतं की बाबा आपलं शीट कसंही आलं पाहिजे. तर आमचं विजन होतं की आमचं पोरांचं ठरलं होतं की 10, 15, 20 मतांनी आपलं शीट येईल. पण मी पहिल्यापासून मुलांना सांगत होतो की मी 100 मतांनी येणार, कारण हे अण्णांचं जे मला मार्गदर्शन लाभत होतं त्यांच्या त्या पॉझिटिव्हिटीमुळे मला असं वाटत होतं की मी 100% 100च्या पुढे जाणार.
ताई, खरंच म्हणजे खूप मेहनत असते, एका दिवसाने ह्या गोष्टी होत नाही. तुम्ही एवढा प्रचार केला प्रत्येकाच्या घरी जाऊन, तुम्ही काय वाटतं म्हणजे तुम्हाला, म्हणजे काय सांगू शकता जगाला, हे सोपं आहे का सोपं आहे का सोपं नाही?
नाही. नाही, सोपं नाहीये. जे लोक आपले जी संघ असतात, साथ देतात, तीच खरं म्हणजे आपल्या जे पक्षाला म्हणजे पाठिंबा देतात. आणि इतर ग्रामस्थ आणि माझ्या म्हणजे ज्या ह्यांचे मित्र लोक आणि आमच्या म्हणजे भगिनी, त्यांनी आम्हाला खूप म्हणजे खूप म्हणजे सहकार्य केलं. त्यांच्यामुळे आम्ही आता या निवडणुकीत विजय झालेला आहे. आणि मेन गोष्ट माझे मिस्टर, त्यांनी मला खूप म्हणजे खूप पाठिंबा दिला, त्याच्यामुळे मी या पदावर पोहोचले.
आणि तुम्ही नगरसेवकपदी विराजमान होणार, नंतर काय काम करणार? म्हणजे तुम्ही सामान्य माणसाला एकदम तुम्ही टच मध्ये राहणार का कंटिन्यू त्यांच्या संपर्कात?
हो. हो, सामान्य माणसासारखे. मी सामान्य घरातलीच आहे, त्याच्यामुळे मी सामान्य माणसाकडे जातीने लक्ष देणार आणि 14 प्रभाग क्रमांकाच्या सगळं म्हणजे लक्ष देणार, सगळीकडे लक्ष देणार.
काम करणार.
हो, काम करणार.
काय सांगू शकता तुम्ही इथं नगरसेवकपदी इथं विराजमान झाल्याबद्दल काय सांगू शकता?
प्रथमतः जय भीम, जय शिवराय. मी मयूर सोनवणे. आज वडगाव नगर पंचायतीमध्ये माझी भाऊजय वैशालीताई गौतम सोनवणे यांची भरघोस मताने विजय झाल्याबद्दल त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आणि निवडून आल्याबद्दल आज घोणशेत गावामध्ये आम्ही छोटासा एक कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमानिमित्ताने पूर्ण पूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांचं स्वागतही केलंय. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय शिवराय.
खूप छान. आपण पाहू शकता की घोणशेतच्या ग्रामस्थांनी त्यांचा खरंच सत्कार करून त्यांना खूप शुभेच्छा दिल्या. या म्हणजे छोट्याशा गावामधून ते वडगाव शहरामध्ये पण गेल्या, पण वडगाव शहरामधून परत त्यांना घोणशेत गावामध्ये आणून त्यांचा सत्कार केला, हेच खूप मोठं मोलाचं कार्य आहे. काय सांगू शकता आपण कोण?
या ठिकाणी वैशालीताई गौतम सोनवणे यांची भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. तसेच वडगावमधील प्रभाग क्रमांक 14 या ठिकाणी जे काही आपले सहकारी होते त्यांनी उत्तम प्रकारे आपल्याला साथ दिलेली आहे. त्यामध्ये पंचशील मित्रमंडळाचे कार्यकर्ते असतील, स्वराज्य मित्रमंडळाचे कार्यकर्ते असतील, विजयनगर मित्रमंडळाचे कार्यकर्ते असतील, त्यांनी उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याचं फळ म्हणून आज आपल्या वैशालीताई यांचा विजय झालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो.